संत शिरोमणी नामदेव महाराज जयंती सोहळा पिंपळगाव बसवंत येथे उत्साहात साजरा. संत शिरोमणी नामदेव महाराज यांची 745वी जयंती पिंपळगाव बसवंत शहरात मोठ्या उत्साहात, श्रद्धा व जल्लोषात साजरी करण्यात आली. श्री लक्ष्मीनारायण मंदिर येथे आयोजित महापूजेनंतर सकाळी काकड आरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर शहरातून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. ही मिरवणूक लक्ष्मीनारायण मंदिरापासून प्रारंभ होऊन शास्त्री चौक, म्हसोबा चौक, मेन रोड, वेशी, निफाड फाटा ने मार्गक्रम होत जुना आग्रा रोड, रवींद्र सायकल जवळ प्रगती हॉटेल, कृष्ण मंदिर मार्गे ग्रामपंचायत व नगर परिषद भवना मार्गून मार्गक्रम होत पुन्हा लक्ष्मीनारायण मंदिर येथे विसर्जित झाली. मिरवणुकीदरम्यान सर्वत्र जय हरी विठ्ठल, नामदेव महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या मिरवणुकीत शिंपी समाजातील महिला, युवक, बालक तसेच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदुंग, पताका आणि भगवे झेंडे घेऊन भक्तांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या दरम्यान रवींद्र सायकल येथे माजी सरपंच भास्करराव बनकर यांच्या हस्ते पालखी पूजन करून पुढील प्रवासास सुरुवात झाली. पुढे पालखी सोहळा, प्रसाद वितरण आणि सायंकाळी भजन कार्यक्रम उत्साहात पार पडले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन श्री लक्ष्मीनारायण मंदिर व संत नामदेव महाराज भक्त मंडळ पिंपळगाव बसवंत यांच्या वतीने करण्यात आले होते. सकाळी 5 वाजता महापूजा, 6 ते 8 वाजता काकड व भजन व आरती, सकाळी 9 वाजता 11 पालखी सोहळा असा कार्यक्रमाचा सोहळा संपन्न झाला. या यशस्वीतेसाठी शिंपी समाजातील महिला व नागरिकांनी विशेष योगदान दिले.
शिरोमणी नामदेव महाराज की जय. पांडुरंगाचे निष्काम भक्त संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या जयंतीनिमित्त पालखी सोहळा 755 जयंती सोहळा आहे. त्यानिमित्त मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित राहिले. भव्य दिव्य स्वागत बऱ्याच जणांनी केले. तसेच आज कार्तिक एकादशी व त्याच त्याच निमित्ताने नामदेव महाराजांच्या जयंतीनिमित्त ही पालखी दरवर्षी निघत असती. यामुळे सकाळी काकडा आरती असती पहाटे 5 ते 6, नंतर भजन, रात्री प्रसादाचा कार्यक्रम होतो. यामुळे सगळ्यांना समाज आनंदी व मोठ्या संख्येने सहभागी होता. संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम आहे. यानंतर पालखीनंतर महाप्रसादाचा फराळाचा कार्यक्रम होईल. बस, सर्वांनी लाभ घ्यावा हीच विनंती.
आज नामदेव जयंती, नामदेव महाराज जयंती मुळे हे सगळं दिंडी, काकडा आरती या सगळ्याचा प्रोग्राम समाजाने आखला गेला आणि सगळ्यांतर्फे दिंडी आयोजित केल्या गेली आणि सगळ्या महिलांचाच अतिशय उत्साहाने हा सोहळा पार संपन्न झाला. बस का? बरोबर आहे.
शिरोमणी नामदेव महाराज की जय.